नेहमी आपल्याकडे कधी कमी जास्त उरलेला भात शिल्लक राहतो, तो तसाच खायला चव लागत नाही आणि टाकून द्यायला मनाला पटत नाही. तर ही सर्वात सोपी रेसिपी तुमच्यासाठी. मी इथं अर्धी वाटी उरलेला भात घेतलेला आहे, पाव वाटी रवा, पाव वाटी दही, थोडंसं बारीक कट केलेलं मी बीटरूट घातलेलं आहे तुकडे करून, चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव वाटी पाणी घालून मिक्सरला एकदम याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. भात जर अर्धी वाटी असेल तर पाव वाटी रवा, पाव वाटी दही आणि पाव वाटीच पाणी घालायचं, जेवढा भात आहे त्याच्या अर्ध. तयार झालेल्या मिश्रणामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा, हा ऑप्शनल आहे, असेल तर घाला किंवा तुम्ही टोटली स्किप करू शकता. मस्त तुमचं बीटरूट घातलेलं उरलेल्या भाताचं बॅटर तयार आहे. आता तुम्ही याचे डोसे बनवू शकता किंवा उत्तप्पम बनवू शकता किंवा या प्रकारे माझ्यासारखे पॅनकेकसुद्धा बनवू शकता. मी छोटे छोटे पॅनकेक्स बनवलेले आहेत. फक्त इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, खूप बारीक जर बासमतीच्या तुकड्याचा तुम्ही जर उरलेल्या भाताचा ही रेसिपी बनवत असाल तर तेव्हा थोडासा रव्याचं प्रमाण जास्त घ्यायचं. छान माझे पॅनकेक्स बनवून रेडी आहेत. मी तव्यावर मीडियम गॅसवर 2 मिनटं त्यांना झाकून ठेवलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता जशी आपली चपाती फुगते त्या प्रकारे हे फुगून तयार आहेत, एकदम मस्त बनतात. तुम्ही जर याचे उत्तप्पम बनवले तर त्यावर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही घालू शकता. मी हे मुलांसाठी बनवते त्यामुळे यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं तिखट घातलं नाही, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मस्त बीटरूट घातलेले उरलेले भाताचे पॅनकेक्स तयार आहेत. रेसिपी ट्राय करून नक्की बघा, कमेंट्स करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Monika's Corner Marathi.